नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. लाडकी बहीण योजना आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री साहेब लाईव्ह बोलत आहेत. संक्रांतीला केला मोठा बदल, मार्च आधीच घेतला निर्णय. लाडकी अतिशय खुश, आनंदाची बातमी आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. आणि अखेर एकवीसशे रुपयाबद्दल काय बातमी आहे हे तुम्हाला लाईव्ह सांगत आहेत मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब. तर लवकरात लवकर जा आणि एक चारच मिनिटाचा व्हिडिओ आहे, तो लवकरात लवकर जाऊन बघा. मुख्यमंत्री साहेब काय सांगत आहेत, ताजे अपडेट काय आहे, आजचे ताजे अपडेट काय आहे हे बघण्यासाठी लवकरात लवकर तुम्ही मोठा व्हिडिओ बघा. खाली त्याची मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जा आणि लवकर बघा एकवीसशे रुपयाबद्दल मुख्यमंत्री साहेब काय सांगत आहेत. तर सर्व लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे, गुड न्यूज आहे. तुम्ही सर्व बहिणी आनंदी व्हा आणि खुश व्हा. हां.